तर मंडळी कसं आहे, बरं आहे ना? आत्ता संध्याकाळची वाजले साडेआठ वाजून गेलेत आणि आत्ता आमचा व्हिडिओ करायचा टायमिंग झाला आहे आणि आत्ता आम्ही बी टी एसचा आपला शूट करतोय आणि मला वाटतं ही तिसरी बी टी एस आपली ना. आम्ही जे शॉर्ट व्हिडिओ करतो चॅनलसाठी ते आम्ही कशा करतो, जे मेहनत काय आहे ते तुम्हाला दाखवतो. सो हा मला वाटतं माझा बी टी एस व्हिडिओ सकाळी किंवा उद्या संध्याकाळी अपलोड होईल, जाऊन नक्कीच बघा. चला
लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
त्यांना पण दाखव. हं, बघ मी त्यांना काय इकडे दे. हे बघ काय म्हणणार, माझी पत्रिका आहे लग्नाची, पुढच्या दोन तारखेला लग्न आहे, लग्नाला यायचं. मला तुझं काय प्रेझेंट पकडीवर काय एक्स वाय झेड काय पण बोलणार मी.
हम्म.
फुकट जेवून जा. तुम्ही जर काम करत ना, तू अशी बसलास ना म्हणून खाली हे काय म्हणतोय हा मम्मी, हा काय कधी ठरलं काय, ए बा असं करू नको, आम्हाला सांगायचं री. हम्म तुम्हाला सांगायची मला गरज नाही वाटली. हा काय हा काय पुढे सांगतो स्टेप बाय स्टेप कसं काय ना.
चला चला.
पण अर्थात तुम्हाला मला काय जाणून द्यायचं आहे, अरे माझी नाही पत्रिका तुम्ही म्हणून लावून तर द्या असं थोडक्यात समजलं. ओके चला, हे करतोच ना ते काही योग्य नाहीच आहे म्हणा. बघू दे झालं समजलं डॉन शिरले. हां काय
<laughs>
काय अरे बोल की नाही,
ए बावलिया
समजले ना? नंतर म्हणजे मग करत बसशील कशी कशी करायची,
असं करी.
समजलं ना? अरे बोल की नाही. अरे सा पावणे नऊ वाजायले.
काय बोलू?
मग तुला मी आता काय सांगितलं?
अरे आ- गे रामा बुडं वाजली की रामा म्हणतो कोणता कोणता.
ए बोल. आमचा येणार आम्ही लांब आहोत तरी हसून तू मागच्या तेच केलंयस,
ए चला चला आवरा लवकर सांगायचं.
समजलं? तुम्ही अशी ऍक्टिंग
मी काय म्हणा, अरे अगं बाय, याचं कधी लग्न ठरलं?
हम्म.
हम्म
मला काही सांगितलं नाही.
हम्म.
हम्म ते सांगतो. हा स्टेप बाय स्टेप आहे.
पण ते स्टेप बाय स्टेप सांग, लगेच एकदा सांगू नकोस.
हम्म ते उठायला मग
चल
मग काय करा, मला काय बोलायचं?
सांगतो
चल तुम्ही चल, कुठे बसायचं आम्ही सांग.
मी भाजी साफ करून मी खाली बसायचं ना.
तुमच्या साईडला बसा. ए खाली नाही मम्मी,
दोघी पण
हम्म.
ताई वर बसेल हा काय, आणि तू तिथे बस.
दोन्ही थांब जरा, उघड जरा.
मला इथं बसायचं.
बाय हा काय बोलतोस?
मला बोलायचं आहे,
होय तुला बोलायचं आहे,
हा मग
मग ते माईक दे.
तुला माईक देतो, हा घे ना माईक. <laughs>
बाई हसू नको. बायको बोलून बघू का माईक मध्ये याच्यात कॅमेऱ्यात बघू.
कॅमेरा कॅमेरा बोलायचं.
हं, घे.
काय बोलशील सांग, असं नाही.
बाय.
बरोबर आहे.
त्या व्हायला
बाय.
सरळ बोल, सरळ बोल.
चाल हे असं.
हा घे.
हो काय बोलतोय? अं?
ए, असं नाही, असं नाही, लय लय ओव्हर ऍक्टिंग होते.
थांब, अरे ऐकून तर घ्या राजन, ऐकून घ्या. ब- असं बोललीस ना, पुढे काय बोलशील?
बाय काय बोलतो हा?
हा शुद्धीत आहेस काय? ए काय बोलतोय बाय हा?
शुद्धीत आहेस का?
ए शुद्धीतच काय?
पुढे बोल हा.
ए बाय काय बोलतो बघ.
समजलं?
ए बीटेक नाही, बीटीएस म्हणतात त्याला.
अरे अरे बा असं करू नकोस. अरे आम्ही आहोत ना, आमचं नाव खराब होईल. पटकन तोच लायचं. अरे मी आता मैत्रिणीला काय सांगू, मी काय म्हणणार कॉलेजला? हा काय एवढं रे? हे तुम्हाला अगोदर समजायला पाहिजे होतं, तुम्ही माझा विचार केलाच नाही म्हणून मी माझा विचार स्वतः केला.
आई शपथ.
हा काय हा काय हा काय मग आता आता तू बरं तुम्ही म्हणणार अरे आम्ही विचार करतो ना, आमचा प्रयत्न चालू आहे ना, प्रयत्न चालू आहे, खरंच प्रयत्न चालू आहे.
बाबा गणपत.
एक काम करा, उद्या पोरगी बघा. ही माझ्या मित्राची लग्नाची पत्रिका आहे ग. हा काय तू तू अशी म्हणणार अशी, हा काय ए चल तू ए चल असं राहता. हा काय समजलं?
ते नंतर आहे.
हा, शेवटला पण ते एकाच ह्याच्यात झालं पाहिजे, समजलं?
हा घे, एक टेक मध्ये घे.
हम्म, चल.
ह्याच्यात बघायचं नाही ना,
तिकडून जाऊन हं?
इथं आता इथं बसायला त्याच्यात काय बघायचंय?
ह्याच्यात बघ.
हं.
बी टी एस चालू आहे.
बाबा नको रे असं करू.
जा.
चल. ए म्हातारे तिकडे चल.
तिकडनं इकडे यायचं आहे.
अगे चल तिकडे, इथे बस.
मगाशी घे.
हा आता घे, आता चालू व्हिडिओ.
हम्म.
बाबा असं नको रे करू, आपलं नाव खराब होईल ना.
अरे निदान सांगायचं तरी, आम्ही कोणाला तोंड दाखवायचं आता?
याचा तुम्ही अगोदर विचार करायला पाहिजे होता. तुम्ही माझा विचार केलाच नाही म्हणून मी स्वतःचा विचार केला.
अरे आमचे प्रयत्न चालू आहेत रे बाबू.
खरंच प्रयत्न चालू आहेत.
हो.
मग उद्याच्या उद्या मला पोरगी बघा.
मग ही पत्रिका कोणाची होती?
अगं माझ्या मित्राची आहे, माझ्याकडे एवढे पैसे कुठं आहेत?
फसवलीस आम्हाला.